नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पापलेट रवा फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जरा तरी आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर ही ते पापलेट स्वच्छ धुवून घेतलेले आणि अशा प्रकारे मध्ये याला कटही करून घेतलेला आहे, जेणेकरून मसाले आतपर्यंत छान यामध्ये लागले जातील. तर इथे मी आठ सात ते आठ पीस घेतलेले आहेत पापलेटचे, ते स्वच्छ धुवून घेणे. तर त्यावर इथे मी लाल तिखट टाकलेले आहे एक चमचा, मालवणी मसाला टाकलेला आहे एक चमचा, तुमच्या आवडीनुसार कोणताही तुम्ही लाल मसाला वापरला तरी चालेल. हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा, धने पावडर एक लहान चमचा, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे दीड चमचा, कोकम आगळ घेतलेला एक चमचा. कोकम आगळ नसेल तरी इथे तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी चालेल. तसेच मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर हे पापलेटचे छान तुम्हाला कापही करून मिळतील, ते मिळाले तरीही तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. सर्व मसाले पापलेटला छान लावून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला छान आतपर्यंत ह्याच्या लागला जाईल. आणि हे पापलेटला मसाला लावल्यानंतर हे पापलेट आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी पंधरा ते कमीत कमी पंधरा मिनिटांनी जास्तीत जास्त अर्धा तास साईडला ठेवणे. त्यानंतर आपण हे पापलेट बनवायला घेऊया अर्ध्या तासानंतर. वरच्या कोटिंगसाठी इथे बारीक रवा घेतलेला आहे दोन चमचे, तांदळाची पिठी घेतलेली आहे दोन चमचे, तसेच मीठ टाकायचे आहे चवीनुसार. ह्या कोटिंगच्या चवीनुस क्वांटिटीनुसार मीठ टाकणे. रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये हे पापलेट आपल्याला घोळवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला तांदळाची पीठ व रवा छान या पापलेटला वरून लागला पाहिजे आणि छान झटकून एका साईडला करून घेणे. असे सर्व पापलेट आपल्याला यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आणि गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की पापलेट ट्राय करा. तव्यावर तेल टाकून तेल छान गरम झाल्यानंतर हे पापलेट आपल्याला ह्यामध्ये सोडून छान मध्यम आचेवर, इथे लो टू मध्यम आचेवरती पापलेट तळून घ्या छान कुरकुरीत होईपर्यंत. तर अशा प्रकारे सर्व पापलेट मी तळून घेणार आहे. तर इथे सुरुवातीला दोन पापलेट टाकून खालची बाजू छान हलकी कुरकुरीत व सोनेरी झाल्यावरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. तर हे मी पूर्ण पापलेट घेतलेले आहे. जर तुम्हाला काप मिळाल तर नक्की अशा प्रकारे तेही तुम्ही ट्राय करा. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत व सोनेरी रंगावर आपले पापलेट तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व पापलेट मी तळून घेते. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्हाला जर भरलेल्या मसाला भरलेल्या पापलेटची रेसिपी पाहिजे तर नक्की कमेंट करा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न करीन. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.